हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि सकाळपासून आज काही काम झालेलं नाही, कारण आज तन्मय आरोहीला सुट्टी होती आणि तनिष्काला सकाळी टिफिन दिला आणि परत झोपली होती, कारण थोडंसं तब्येतच आज डाऊन झाल्यासारखी वाटत होती, त्याच्यामुळे झोपलेली. आणि त्याच्यानंतर झालं असं उठून वगैरे काम करायचं म्हटलं तर वेळ झाला आणि आता खूप उशीर झाला आहे कामाला वगैरे. तर स्वयंपाक वगैरे झाला. तर आज स्पेशल जेवणामध्ये आहे पनीरची, पालक पनीरची भाजी. तर कालच विचार केलेला करेल करेल, पण कारण कसं होतं माहिती आहे, मुलं नसतात घरी दुपारी, तन्मय आरोही, आणि उगीच मग करून आपण खायचं, मग त्यांना खायला भेटणार नाही. आणि ते कसं ग्रेव्ही टाईप बनवायची होती मला जरा, त्याच्यामुळे, आणि त्यांना सुकी भाजी द्यावी लागते टिफिनला, मोकळी भाजी, म्हणून मग मी काल बनवली नाही. मग आज पोरांना सुट्टी होती तन्मय आरोहीला, आणि तनिष्का तर काय दुपारी दोन वाजता येतं, मग तिला पण जेवायला वगैरे भेटतं, म्हणून मग आज मी बनवली पालक पनीरची भाजी आणि मुलांना आवडते. तर जेवणामध्ये आज काय काय बनवलं सांगते मी, जास्त काय बनवलेलं नाही आहे. तर हे बघा, आज सगळं पहिलं तर घरामध्ये सगळं पसारा पडलेला आहे. आज खूप काम आहेत घरामध्ये. हे बघा, इकडे किचनमध्ये पसारा पडलेला आहे, तनिष्का तिकडे अभ्यास करते. आणि हे बघा इकडे पालक पनीरची भाजी बनवली आहे. आणि काय नाही जास्त काय नाही, हिरवी मिरची, पनीर, पालक आणि लसूण एवढं बनवलेलं आहे. चपात्या, तर चपात्या बनवल्यात आणि इकडे भात बनवलेला आहे. किचनवर आता चपात्या केला तर सगळा पसारा तसाच आहे, सगळं म्हणजे सगळं पसारा तसाच आहे किचनवरती. आज काय काम करायची इच्छाच नव्हती. आणि ही जी कारल्याची भाजी आहे तर ती आंटीने दिली आहे, तर ही कारल्याची भाजी त्यांच्यासाठी दिली आहे त्यांनी, तर त्यांना आवडते ना कारल्याची भाजी, त्याच्यामुळे. आणि इकडे हे बघा पसारा, इकडे आरोहीचे कपडे असेच पडलेले आहेत, काहीच आवरलेलं नाही. तर आता आवरून घेते. तर अगोदर जेवण करते, त्याच्यानंतर आवरते, कारण मला अशी सवय की अगोदर खाल्ल्याशिवाय काम सुधरत नाही आणि आज काम काहीच झालेलं नाही. कधी कधी होतं असं की आपल्याला पण कंटाळा येतो, मग काम राहून जातं. आणि रोजचं तर असतंच की बाबा सकाळी म्हणजे होतं काम वगैरे, कधी होतं कधी नाही होत, त्याच्यामुळे तर साफसफाई करायची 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 ती साफसफाई करून र करायची राहून जाते. तर गणपतीच्या अगोदर तर करायचीच आहे. तर आता श्रावण सो श्रावण महिना पण संपवतोय, सगळंच होत आहे. तर बघूया साफसफाईचं, मीच करेल किंवा मग कोणाला तरी लावून करेल, नाही तर मग तनिष्का तर असतेच सोबत माझ्या. तर चला आम्ही आता जेवण करतोय, कारण ही भाजी जी आहे ना तर तन्मय आरोहीला आणि तनिष्काला जास्त आवडते, त्याच्यामुळे मग मी आज पालक पनीर केलं आणि ते पण असं केलं आहे. तर तन्मय घरीच आहे सुट्टी असल्यामुळे. असल्यावर शाळेत जा वाटते का घरी बस वाटतंय?
चालले. सहाच्या
हो का? <laughs> तनिष्का पण आत्ता चालेल, थोडा वेळ झालं. तर चपात्या गरम गरमच, तर जेवण करतो आम्ही. आज दोन वाजलात मला सगळं, तरी पण अजून काही काम झालेलं ना, दोन वाजल्या तरी ठीक आहे, कधी कधी होतं उशीर. होय रे?
आवर पटकन, आरोही नाचते इकडून इकडं, आवर म्हणते तर आवर लवकर, चला जेवायला. तर दुपारच्या नंतर मी आत्ता व्हिडिओ बनवते आणि आत्ताच मी तनिष्काला ट्युशनवरून घेऊन आली. तर आता दोन चार दिवस झाले राऊंड मारायला जाते. असंच एक मैत्रीण आहे, तर ती एक मैत्रीण आणि मी, आम्ही दोघीजणी आयमॅक्सपर्यंत जातो राऊंड मारायला असंच सहज म्हणून. तर मग आता पण चालली आहे आणि असेच जाणार आहे, चेंज वगैरे काही करणार नाही, असंच जाणार आहे. आणि ती येते खाली, ती म्हटली की खाली आल्यावर फोन करते, तर मग म्हटलं ठीक आहे जाऊन येते. आणि आल्याच्या नंतर मग जेवण वगैरे करायचं आहे, कारण मुलं आत्ता झाले ट्युशन, त्यांना म्हणलेले की आत्ता जेवण करायचं काय, जेवायचं का, तर बोलले आत्ता भूक नाही आहे. तर हा तर साहेब आमचा केळी खातोय आता. तर आता मग दहा वाजता आम्ही जेवण करू, आता नऊ वाजल्यात ना, नऊ दहा झाले, तर दहा साडे दहापर्यंत आम्ही जेवण करू. त्याच्यानंतर मग बघूया, कारण सकाळी पण लवकर उठायचं असतं आणि लवकर झोपायचा रोज प्रयत्न करते, पण उशीर होतोच. नाही नाही म्हटलं तरी बारा साडेबारा एक वाजतातच रोजच्या.
मम्मा, ह्यावेळी
काय
ह्यावेळी आमचं सेकंड सॅटरडे.
नाही
हा,
नाही
त्यावेळी सॅटरडे.
तर उद्या सकाळी लवकर पण उठायचं आणि उद्या तन्मय आणि आरोहीचे स्कूलमध्ये पॅरेंट्स मिटिंग आहे, तर उद्या रिझल्टमध्ये एक्झाम झाल्याचा.
रिझल्ट दाखवणार आहे.
तर साहेब आमचे काय दिवा लावलाय यांनी काय माहीत नाही, आता हे कळेल उद्या, माहीत पडेल काय दिवे लावलेत, कसे लावलेत दोघांनी ते.
माहिती का, मी पहिल्या पेपरला ना एका पोरग्याने ना असं कुठलं असं लायब्ररी फाडलेलं पॅट तसं.
हां. आणि हे बघा चेहऱ्यावरती ना मला उगीचच पिंपल्स येतात, हे पूर्ण दिसत ना, म्हणजे इथे आलेत पिंपल वगैरे. इकडे पण, इकडे नाही आहे, इकडे एक दोन आहे ते एक इथं आणि एक इथं, ते पण गेलंय पण डाग पडलाय. आणि ह्या साईडला जास्त पिंपल आहेत, पाच सहा तरी आहेत. मग कशाने येईल काय माहीत नाही. मग म्हटलं की आता चालले तिकडे आय मॅक्सला, तर मग तिथून मेडिकलमधून पिंपलसाठी क्रीम पण घेऊन येईल, कारण मी पहिली पण वापरलेली ती क्रीम, तर तेव्हा माझे पिंपल्स गेले आहेत. जवळजवळ मी दहावीला होती तेव्हा वापरलेली, तर तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एवढे पिंपल्स होते, एवढे पिंपल होते की विचारूच नका, असं बोट ठेवायला पण जागा नव्हती, एवढे पिंपल होते. मग त्यावेळी मी ते क्रीम वापरलेल्या आणि आता म्हटलं की आता डबल त्याच क्रीम वापरते, कारण पिंपल्स जास्त यायला लागले आणि कुठलंही साबण वापरलं काय वापरलं तरी ते येता येता येतच. मग त्याच्यामुळे म्हटलं की नको, आता जाते क्रीम घेऊन येते.
मम्मा, बघ
तसं पण राऊंड मारायला चाललेच आहे.
बघ, इथं पूर्ण इथं छोटे छोटे पेपर आहेत हा, आणि इथं मोठे मोठे.
हां, पहिलं माझ्या चेहऱ्यावर काहीच नव्हतं, एकदम क्लीन चेहरा होता. आणि ह्या एक ते दोन महिन्यामध्ये काय झालं माहीत नाही, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, पण हे घालवण्याचा पूर्ण प्रयत्न मी करेल. तर बघूया जातात का ते. आणि मला जर त्या क्रीमचा फरक पडला तर मी तुम्हाला पण सांगेल त्या क्रीम कोणत्या आहेत ते. तसं तर मी आता घेऊन आल्यावर दाखवेलच तुम्हाला कोणत्या क्रीम आहेत ते. तर चला मी जाते खाली आता, कारण ती मैत्रीण जी आहे ती आली असेल, तुम्हाला भेटते बाहेर गेल्यावर. हां, आम्ही आता फिरायला आलो, बोललेली ना की मैत्रीण पण आहे म्हणून, मी खाली येऊन येऊन थांबली होती <laughs> आणि बराच वेळ झाला आम्ही फिरतो त्याला, आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं.
लाईफ ला रे.
तर आता आम्ही वापस चाललो. म्हटलं असंच रोज लवकर येत असतो, पण आज झालं उशीर, कारण हिला जेवण बनवायचं होतं. माझं जेवण बनवून झालेलं होतं, पण हिला बनवायचं होतं, जास्त बनवायचं होतं हिलाच, कारण पाहुणे वगैरे होते त्याच्यामुळे. आणि आता चाललोत वापस आम्ही. तर घरी जाईपर्यंत आम्हाला साडे साडे दहा वाजतील. त्याच्यानंतर मग मला पण जेवण वगैरे करून परत लवकर झोपायचं. आम्ही खूप लांब आलो, माझे चलत चलत आय मॅक्सच्या पण लांब पुढे आलो, लांब पुढे आलो. चला आता घरी जाते, क्रीम घ्यायच्यात जाता जाता मेडिकलमधून, मग क्रीम वगैरे घेऊन जाणार घरी. पिंपळाचं झाड आहे हे. सगळे झोपलेले आहेत आणि मी एकटीच जागी आहे, कारण मी सिरियल बघत होते. मग ते सिरियल वगैरे बघून झाली, मग म्हटलं की तुमच्याशी बोलते. तर ज्यावेळेस मी फिरायला गेलेली मगाशी राऊंड मारायला, तेव्हा क्रीम पण आणली मी, कारण हे पिंपल्स येत आहेत हे बघा, त्याच्यामुळे मी क्रीम पण आणली. आणि दुपारी मी हे मागवलेलं स्टीमर, तुम्हाला दाखवते. हे स्टीमर मागवलेलं ऑनलाईन मीशोवरून, तर हे दुपारीच आलं, म्हणजे दोन चार दिवस पहिलं मागवलं होतं, तर हे आज आलं दुपारी. तर छान आहे. अजून ह्याला वाफ वगैरे घेऊन काय बघितलेली नाही आहे, कारण कसं आठवड्यातून एकदा दोनदा तरी चेहऱ्याला वाफ घेतली पाहिजे, त्याच्यामुळे मी हे मागवलं. कारण मी पहिलं खूप वाफ वगैरे घ्यायची, तेव्हा माझी स्किन पण चांगली होती, म्हणजे पहिलं म्हणजे <laughs> कॉलेजच्या वेळेस, आणि आता पण मध्ये मध्ये घेत होते, पण ते पहिलं स्टीमर तुटलं, खराब झालं, त्याच्यामुळे मग मी हे मागवलं. तर क्रीम कोणची आणली ते मी ते नाही दाखवत आता, तुम्हाला नंतर दाखवेल कधीतरी. तर तुम्हाला क्रीम वगैरे लावायची चेहऱ्यावरती, आणि भेटते तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण खूप उशीर झाला, सगळेच झोपले. आणि तुम्हाला खरं सांगू, रात्रीच्या एक वाजले मला झोपायला, हां एक वाजले तरी मी अजून जागीच आहे, बाकी सगळे झोपले, म्हणून मी हळूहळू पण बोलते. तर हा ब्लॉग इथेच थांबवत आता, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत बाय, गुड नाईट.